नमस्कार मित्रांनो, उरणचा प्रवास आपल्याला कुठेतरी आता लाभदायक ठरत आहे. नवनवीन माहिती अशी आपल्याला उपलब्ध होत आहे आणि खरोखर सांगतो की या उरणच्या प्रवासामध्ये आठवणीतले उरण हे एक फेसबुकवरचं सुंदर असं ग्रुप आहे आणि मी त्यांचं खूप खूप धन्यवाद देतो की त्यांच्यामुळे देखील मला बरीच अशी माहिती मिळते आणि विशेष म्हणजे उरण आपलं किती सुंदर आहे तर ते देखील आपल्याला या ब्लॉगद्वारे दाखवायला मिळते. आणि मी सांगतो तुम्हाला की आज मी आलेलो आहे बेलपाडा या गावी. अगदी बेलपाडा हे गाव तसं पनवेल आणि उरणच्या हद्दीवर आहे जवळजवळ. तर उरणचं सौंदर्य अनुभवण्यासाठी आपण आज इकडे आलेलो आहोत आणि इथे सुंदर असं ठिकाण आहे, ती म्हणजे बेलपाडा गावची खदान. तर ती आपणास दाखवायला आलेलो आहे मी. आणि खरोखर सांगतो की तुम्हाला हे ठिकाण नक्कीच आवडेल. नवनवीन ठिकाणी आपणास पाहावयास मिळतात आणि नवनवीन ठिकाण आपण एक्सप्लोर करतो, याचा फार मोठा मला अभिमान आहे. तेव्हा जाऊया, कंटिन्यू करूया.
आता आपणास समोर जे शिवसमर्थ स्मारक दिसतं आणि हा उरणकडे जाण्यासाठी रोड आणि हा आहे तो नवी मुंबईकडे म्हणजे पनवेलकडे जाण्याचा रोड. आणि इथूनच सरळ जाताना बेलपाडा हे गाव आहे. म्हणजे आपण जर उरणवरनं आला तर डाव्या बाजूला आणि तिकडच्या ऑपोजिट बाजूने म्हणजे पनवेल किंवा नेरूळ वगैरे साईडने आला तर उजव्या बाजूला हा असा रस्ता आहे. आणि हा रस्ता सरळ आपणास बघा समोर बोर्ड देखील दिसत आहे. आणि जाताना हा जो रस्ता आहे त्या रस्त्यालाच सुंदर अशी कमान आहे, म्हणजे तुम्हाला लगेच ओळखेल की आपण आता बेलपाडा गावात चाललो. आता आपला हा सरळ रस्ता पकडून बेलपाडा गावी जायचा आहे. जाता जाता सुंदर असा डोंगर रांग लागला बघा, डोंगर रांग लागले की समजायचं की आपण बरोबर चाललो.
हे धबधबा कुठं आहे?
तिथून सरळ जावा.
खालशी म्हणजे कुठे? इकडे आहे का?
युट्यूब चॅनल
ते जाऊ दे, कुठे इशारा रस्ता आहे का? Sagar Patil vlog.
Sagar Patil blog.
खालशी काय गाडी येतात ते?
या खदानीकडे जायला दोन रस्ते आहेत, त्यामुळं आम्हाला जो सरळ रस्ता आहे म्हणजे न चुकता जाणारा रस्ता आहे तो आम्हाला या छोट्या मित्रांनी सांगितला. त्या छोट्या मित्रांचे खूप खूप धन्यवाद.
भाई कुठं? हा, thank you, thank you, धन्यवाद.
त्या मित्रांनी आम्हाला फार अशी मदत केली. तुम्हाला देखील सांगतो, या गावामध्ये आलात ना की तुम्हाला डाव्या साईडला हा रस्ता लागतो, म्हणजे जी शाळा आहे त्या शाळेच्या अगोदर. आणि आता आपण आपल्या मार्गाला लागलेलो आहोत आणि पहा समोर सुंदर अशी निसर्गाचं रूप पाहावयास मिळतं. हे गावाचं एक वैशिष्ट्य असं आहे की एका बाजूला खाडी आणि दुसऱ्या बाजूला भला मोठा डोंगर आणि त्याच्यामध्ये असणारी ही खदान आणि तो छोटासा वॉटरफॉल, छोटासा नाही मोठाच वॉटरफॉल आहे आणि पाणी एवढं नितळ आहे ना, तुम्ही नक्कीच पाहणार. जाऊया आता आपण आपल्या मार्गाला लागलो आहोत.
शेवटी आपण आपल्या इच्छित स्थळी आलेलो आहोत. खूप सुंदर असं ठिकाण आहे, थोडं तुम्ही पाहणारच. जी समोर आहे तीच आहे आपली खदान म्हणजेच Belpada Amazon River.
आता बघा मी त्या खदानीवरच उभा आहे. आता त्या खदानीचा तुम्हाला दृश्य मी दाखवतो. ते तिथे ते घर दिसतो तो तिथे मग अशी आपण तिथंच म्हणजे आपला येणारा व्हिडिओ स्टॉप केला आणि नंतर मी वरती आलो. आणि का कारण जे वॉटरफॉल आहे थोडंफार वरती आहे, तर तुम्हाला वरचं जे सौंदर्य आहे ते दाखवतो आणि मग आपण पुढे प्रस्थान करूया. तर बघा माझ्या पाठीमागे धबधबा आहे. धबधबा तुम्ही आता पाहिलाच आहे. खूप सुंदर ठिकाण आहे. आता माझा पोहण्याचा मोह काही आवरत नाही एकदम. ही म्हणजे खदान आहे, इथून म्हणजे दगड वगैरे नेतात काही विकास कामासाठी वगैरे. आणि त्याचा जो मोठा राहिलेला खड्डा आहे तिथे हे पाणी साठलेलं आहे आणि उत्कृष्ट असं पर्यटन स्थळ आपल्या निर्माण झालेलं आहे. ज्याला मस्त वर्षा विहाराची किंवा वर्षास्थलीची आवड असेल त्यांच्यासाठी उत्तम ठिकाण आहे आणि माझ्यासाठी देखील. बघूया आपण, एक सुंदर काचेसारखं पाणी आहे आणि त्याच्यामध्ये मासे देखील आहेत. वाव. तर बघा इथे काय दिसेल ते आपण बघूया, पण त्याच्या अगोदर आपण इकडे जाऊया, वॉटरफॉल पाहायला जाऊया. मस्त छान, तुम्हाला उतरायचं असेल इथून उतरू शकता. हे वॉटरफॉल जवळ खास. आणि बघा मी खाली बसलेलो आहे आणि काही मासे येऊन पायाला टोचतात जरा.
आम्ही जी मजा केली ना ती आपण थोड्या वेळात पाहू, पण त्याच्या अगोदर आम्ही एक शोध मोहीम केली होती ती आपण पाहून घेऊ.
बाय त्याचा शोध घेत घेत आलो, बघूया पुढे आणखी काही मिळेल का. हा इथे एक बंधारा भेटलाय, बघूया. असं नक्की मला अंदाज येतोय की पुढं छान असा मोठा धबधबा असेल. बघा शोध मोहीम घेत घेत शेवटी या ठिकाणी आलोय. आता वाटत नाही की आता या पाईपांशी तर मी घुसू शकत नाही. घुसलो असतो जर सिमेंटचा असतं तर पत्र्याचा आहे, पत्रा लागेल बिगेल. तर जवळच असलेल्या तो डोंगर आहे, डोंगरावर आम्ही चढतो थोडंफार. तर कोणतरी झाडांची लागवड केली दिसते, काजूची लागवड दिसते. धन्यवाद त्याचे खूप खूप. पुढे जाऊया, आम्हाला काय मिळतं काय. अरे बापरे, हा आता इथे रस्ता दिसतोय आम्हाला. हा रस्ता कुठेतरी आम्हाला घेऊन चाललाय. आता जे आम्ही खाली होतो त्याच्यानंतर आम्ही वरती आलो. तर वरती आल्यानंतर आपला जो धबधबा आपला पाईपमधून येत होता तो इथे आहे. आता अजून वरती का असेल ते माहिती नाही, कारण रस्ता तर इकडे वळतोय. मगाशी पण तसंच झालं, रस्ता वेगळीकडे वळला, त्यामुळे आम्ही परत जाण्याचा एक निर्णय घेतोय. चल श्रेयस, परत आपण जाऊ. तर आता मी खदानाच्या खाली उतरलेलो आहे, आपण बघितलं आहे. आता श्रेयस पोहायला गेलेला आहे, मी देखील पोहायला जातो. मी तुम्हाला सांगतो हे ठिकाण कुठं आहे माहिती आहे का? आपल्या बेलपाडा गावामध्ये, जासईच्या जवळच, अगदी आपला दासनपाडा जो आहे ना, तिथं शिवसमर्थ स्मारक आहे ना, तिथूनच बेलपाडा गावी जायला एक सुंदर फाट लागतो. आपण पहिल्यांदा पाहिलंच आहे तिथे आहे. आणि विशेष म्हणजे आपले या गावचे एक सुपुत्र आहेत, मी बेलपाडकर म्हणून दादा, तर ते पण मस्त ब्लॉग बनवतात, त्यांचे फिशिंगचे ब्लॉग असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक सतीश म्हात्रे दादा ते पण आहेत, आणि आणखी एक दिगंबर कोहली, उत्कृष्ट अभिनय असतो त्यांचा म्हणजे, आणि त्यांच्या गावामध्ये स्थान आहे. आज मी इथं बऱ्याच दिवसांनी म्हणजे रेस्क्यू घेत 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 म्हणजे शोध घेत घेत शेवटी पोहोचलो. बऱ्याच दिवसांनी माझी इच्छा देखील पूर्ण झाली आहे. जातो आता मी मस्त आनंद घेतो, आनंद घेताना थोडी शूटिंग करतो, नंतर पूर्ण आनंद घेतल्यानंतर शूटिंग करतो. चला जाऊया पुढे. मी पण उतरलो, माझा भाचा श्रेयस देखील आहे. काय श्रेयस, मस्त वाटते काय?
हा, खूप छान.
खूप छान. चला आता मस्त आनंद घेऊ आपण पण. वाव, खूप सुंदर आणि छान असा धबधबा आहे. खरोखर सांगतो, मनसोक्त आनंद घेण्यात आले आणि जास्त खोल पण नाही आहे. तरी तुम्हाला मी सांगतो, थोडीफार इथं दगडं वगैरे आहेत, तरी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की कुठेही जाताना काळजी नेहमी घ्या आणि काळजी घेऊनच आपल्या या पर्यटन स्थळाचा आनंद घ्या. म्हणजे कोणत्याही प्रकारची वाईट घटना घडून देऊ नका, काळजी घ्या आणि याचा मस्त पर्यटन स्थळाचा आनंद घ्या. अनुभव. तर आता आपण खाली एकदम मध्ये आलेलो आहोत.
खाली खाली आहे वंड आहे. तर मित्रांनो, हा आपला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास Like करा, Share करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कसं आहे की मला आणखी आनंद घेऊ द्या. तेव्हा व्हिडिओ मी इथंच समाप्त करतो, कारण तुम्ही संपूर्ण तर जे Belpada waterfall आणि जो खदान आहे ते आपण पाहिलीच आहे. तर आता आनंद आम्हाला घेऊ द्या थोडाफार, म्हणजे कसं टेन्शन नाही आहे, म्हणजे आम्ही तर आनंद लुटासाठी आलेलो आहोत. आणि तुम्हाला देखील सांगतो की कुठेही जाताना काळजी घेऊन आनंद घ्या. तेव्हा परत एकदा सांगतो, व्हिडिओ आवडल्यास Like करा, Share करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.